Good morning.
Good morning.
आज आपण महाराष्ट्र राज्यातले एकूण 36 जिल्हे आहेत, त्या 36 जिल्ह्यांची नावं एका ओळीमध्ये लिहिण्याचा सराव करूया किंवा आपण बघूया कशा प्रकारे आपल्याला एका ओळीमध्ये ती नावं लक्षात ठेवता येतील ते आपण पाहूया. तर आता मी ती ओळ लिहिते. बघा, ओळ कुठली आपली? वाचा.
अग कमल तू पाय धू, रस भजी चहा बनव.
आता आपण एक एक अक्षरावरून आपल्या जिल्ह्यांची नावं लक्षात ठेवण्यासाठी आपण लिहूया. हां, आता आपण या अक्षरांवरून जिल्ह्यांची नावं आता पाहूया. प्रत्येक अक्षराच्या पहिल्या अक्षरावरून त्या जिल्ह्याच्या पहिल्या अक्षरावरून आपण आता म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या जिल्ह्यांची नावं पाहूया. हां, सांगा बरं मला आता. अवरून.
अमरावती.
अकोला, अहमदनगर,
अमरावती. औरंगाबाद.
अमरावती,
औरंगाबाद.
औरंगाबाद. औरंगाबादचं आताचं नाव काय आलंय नवीन नाव?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती
छत्रपती संभाजी नगर.
छत्रपती संभाजी नगर.
नगर.
ओके. गवरून सांगता तिचं नाव आता.
गडचिरोली.
गडचिरोली.
गोंदिया. गोंदिया.
गोंदिया. कवरून?
कोल्हापूर.
कवरून कोल्हापूर. म वरून?
मुंबई.
मुंबई. ल वरून?
लातूर.
आणखी आहे का ल वरून? नाही आहे ना? उ वरून?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद. ठ वरून?
ठाणे.
ठाणे. प वरून?
पालघर. पुणे. पुणे. पालघर.
पालघर.
पुणे.
पुणे.
परभणी.
परभणी. य वरून?
यवतमाळ. यवतमाळ.
यवतमाळ.
माळ.
पुढे ध वरून?
धुळे.
र वरून?
रायगड. रायगड.
उस्मानाबादचं उस्मानाबादचं जे दुसरं नवीन नाव आहे ते तुम्हाला माहिती आहे का?
रत्नागिरी. धाराशिव.
काय?
धाराशिव.
धाराशिव. काय?
धाराशिव.
धाराशिव.
शिव.
धाराशिव. धाराशिव नाही, धाराशिव. ओके. आता बघूया आपण र वरून.
रायगड.
काय?
रायगड.
रायगड.
रत्नागिरी. रायगड, रत्नागिरी. रायगड आणि रत्नागिरी.
रायगड, रत्नागिरी.
पुढे
सोलापूर. सोलापूर.
र वरून येईल का ते सोलापूर?
नाही.
नाही. मग काय येईल आता? स वरून येईल.
सातारा. सातारा. सोलापूर. सातारा. सांगली. सोलापूर. सांगली. सातारा. सोलापूर. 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 सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
दुर्ग.
पुढे भ वरून
भंडारा.
भंडारा. ज वरून
जळगाव.
जालना आणि
जळगाव. जळगाव.
जळगाव. च वरून
चंद्रपूर.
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 ह वरून
हिंगोली. हिंगोली.
हिंगोली. पुढे ब वरून
बीड.
बीड आणि
बुलढाणा.
बुलढाणा आणि
बीड.
बीड. न वरून
नाशिक.
नाशिक.
नागपूर.
नांदेड.
नांदेड.
नंदुरबार.
नवी मुंबई. नवी मुंबई.
पुढे राहिलं नाशिक, नांदेड, नंदुरबार आणि अजून एक आहे ना?
नवी मुंबई. हो. नागपूर. नागपूर. नागपूर राहिला.
हा, नागपूर. ओके. आता शेवटचं राहिला व.
वर्धा. वर्धा आणि वाशिम.
वर्धा आणि
वाशिम. वाशिम.
वाशिम. बघा, एका ओळीवरून आपल्याला पहिल्या अक्षरावरून किती भराभर ती नावं लक्षात ठेवता येतील की नाही आपल्याला? तर अ वरून किती आहेत जिल्हे सांगा बरं. अकोला, अहमदनगर, अमरावती, औरंगाबाद. औरंगाबादचं नवीन नाव काय आहे?
छत्रपती संभाजीनगर.
हे जुनं नाव आहे त्याचं. हां. ग वरून गडचिरोली आणि गोंदिया. क वरून म वरून ल वरून उ वरून उस्मानाबाद आणि त्याचं नाव काय होतं नवीन?
कोल्हापूर. मुंबई. लातूर. रत्नागिरी. धाराशिव.
ठ वरून प वरून
ठाणे. पालघर, पुणे, परभणी.
य वरून ढ वरून र वरून,
यवतमाळ. धुळे, रायगड, रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग, भंडारा, जालना, जळगाव, चंद्रपूर, हिंगोली, बुलढाणा,
स वरून, ब वरून, च वरून, च वरून, ह वरून, ब वरून, न वरून,
नाशिक, नांदेड, नंदुरबार, मुंबई, नागपूर, वर्धा, वाशिम.
व वरून, वाशिम. आता आपण मोजूया बरं आहे ते 36 आपण लिहिलेले. 1,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36.
ओके, झाले 36 बरोबर आपले जिल्हे, एकही राहिलेला नाही.
हो.
आणि आपली ओळ कुठली लक्षात ठेवायची आहे? महाराष्ट्रातले 36 जिल्हे लक्षात ठेवण्यासाठी आपण काय करायचं आहे, एक ओळ फक्त लक्षात ठेवायची की आपल्याला त्यावरून आपल्याला 36 जिल्हे बरोबर लक्षात येतील आणि आपण ते व्यवस्थितरित्या लिहू शकू. हां, कुठली ओळ आहे सांगा, वाचा बरं.
अगं कमल उठ, पाय धु, रस भजी चहा बनव.
सगळ्यांच्या लक्षात राहील आता?
हो.
पाठच करून टाकायची ती, म्हणजे आपल्याला ते व्यवस्थितरित्या जिल्हे.